गणपती बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू हमरापूर मध्ये मिळतील. सिद्धिविनायक इंटरप्राइजेस दुकानाचे शानदार उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. पेण हे गणपती बाप्पाचे माहेरघर म्हणून जगप्रसिद्धी ओळखले जाते, तर या दुकानाचे जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा, दुकानदार मालक कुणाल पाटील त्यांनी सांगितले. तसेच यावेळी उपस्थित असणारे रुपेश पाटील, निकिता पाटील, हनुमान पाटील, प्रदीप म्हात्रे अधिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पेण तालुका आणि हमरापूर गाव हा गणपतीचा कारखाना म्हणून आणि गणपती पंढरी म्हणून ओळखली जातोय आणि रुपेश पाटील आमचे सहकारी मित्र आहेत आणि वहिनी आहेत. यांनी जो या व्यवसायामध्ये पदार्पण केला आहे, त्यामुळे ह्या हमरापूर विभागाचा आणि अलिबाग तालुक्यामध्ये जे गणपती बनवणारे कारखानदार आहेत, त्यांना बाहेर पुणा, मुंबई किंवा इथून जे माल खरेदी करायला लागायचा, ते आज इथे गावात ते जे व्यवसाय चालू केला, त्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना त्याचा फायदा होईल. आणि रुपेश पाटील जो व्यवसायामध्ये काही पदार्पण केलं आहे, त्याबद्दल मी रुपेश पाटील यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी रुपेश पाटील. मी राहणारा मुळातला आहे हनुमानपाड्याचा आणि आमराव विभागातला. आज आमच्या विभागात बघायला गेला तर तुम्ही कमीत कमी 500 ते 600 कारखानदार आहेत. या कारखानदारांना मालासाठी बाहेर जावं लागतो किंवा परगावात जायला लागतो. तर मी एक संकल्पना डोक्यात घेतली की आपल्या तालुक्यातल्या किंवा विभागातल्या कारखानदारांना आपल्या इथेच कसं होलसेलमध्ये जास्तीत जास्त व्यापार माल मिळेल. त्याच्यामुळे मी आज तुम्ही पाहू शकता की गणपतीला लागणारं जे मटेरियल आहे, पीओपी, शाडू माती, कात्या बंडल किंवा अनेक पदार्थ आहेत त्याच्यामधले, त्याचा मी व्यवसाय टाकलाय. त्या व्यवसायाला नक्कीच या विभागातल्या कारखानदाराला फायदा होईल आणि जो बाहेर जाण्याचा प्रभाव होता किंवा जी लुटमार चालायची बाहेरून इथे येण्याची, तेवढी थांबली जाईल. त्याच्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही नक्कीच एकदा आपल्या गोडाऊनला भेट द्या. धन्यवाद.